विशाल या साईडला ये, अरुण शेठ. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे. पाट्याला बकासुर आहे आणि आड्याल इकडं अतिशय सुंदर अशी लढत. आ, लढत झाली काटाकीर. झालं काय नक्की? पंचांचा निर्णय आणखी.
हॅलो, निकाल कलवा, बाजूला वा, मागे वा.
आगराळी कुलगाव बदलापूरकरांचा योगी आणि त्यांच्याबरोबर पळसपेकरांचा मन्या. नांदगाव अण्णा पळसपर अण्णा पळसपे यांचा.